ज्या कोणत्या लाडक्या बहिणींची ekyc चुकली होती, आता त्यांच्यासाठी सरकारने एक आनंदाची बातमी दिली आहे, कारण आता तुम्ही पुन्हा तुमची ekyc करू शकणार आहे. फक्त ज्यांची ekyc चुकली आहे त्याच महिलांसाठी ही नवीन अपडेट आहे. या अपडेटमध्ये ज्या महिलांची ekyc चुकली आहे त्यांना त्यांची चूक सुधारण्यासाठी सरकारने एक शेवटचा चान्स दिला आहे. आता ही ekyc करण्यासाठी तुम्हाला Ladaki bahin योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागेल. आता तुम्ही जसं या ऑफिशियल वेबसाईटवर जाल तसंच तुम्हाला तिथं एक पॉपअप विंडो बघायला मिळेल. ही ekycची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून ekyc करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले होते, असा एक डायलॉग बॉक्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. आता तुमची जर ekyc आधी चुकली असेल तरच तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. आता इथं क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकावा लागणार आहे, कॅप्चा कोड टाकावा लागणार आहे, मी सहमत आहे या बटनावर क्लिक करावं लागणार आहे आणि नंतर OTP पाठवा इथं क्लिक करावं लागणार आहे. आता तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला OTP तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. आता OTP टाकल्यावर पुन्हा तुम्हाला दोन प्रश्नांची उत्तर द्यावी लागणार आहे. इथं तुम्हाला माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असा प्रश्न विचारला जाईल. याचं उत्तर तुम्हाला नाही मध्ये द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर सेवा निवृत्ती वेतन घेत, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला नाही मध्ये द्यायचं आहे. एकंदरीत काय तर या दोन्ही प्रश्नांचं उत्तर तुम्हाला नाही मध्ये द्यायचं आहे. पुन्हा ऐकून घ्या, आता जर तुम्ही चूक केली तर आता सरकार तुम्हाला चान्स देणार नाही. त्यामुळे सर्वात आधी हे नवीन प्रश्न वाचून घ्या आणि विचार करून या प्रश्नाची उत्तरं द्या. दोघी प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नाही मध्ये द्यायचं आहे. आता वरील दिलेले प्रश्न खरे आहे की नाही असा तुम्हाला प्रश्न खाली विचारला जाईल. इथं तुम्हाला टिक करायचा आहे आणि नंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता सबमिट केल्यावर तुमची ekyc पूर्ण होऊन जाणार आहे. आता ज्या महिलांची ekyc चुकली आहे त्यांनाच फक्त हे काम करायचं आहे. पुन्हा एकदा ऐका, जर तुमची ekyc चुकली असेल तरच तुम्ही हे काम करा. तुमची जर ekyc बरोबर असेल तर तुम्हाला ही ekyc करण्याची काहीच गरज नाही आणि तुमची जर ekyc राहून गेली असेल तरीसुद्धा तुम्हाला ही ekyc करायची नाही आहे, कारण ज्यांची ekyc चुकली आहे त्यांच्यासाठी सरकारने हा नवीन बदल केला आहे. जर तुम्ही ekyc केलीच नसेल तर तुम्ही इथं अजिबात क्लिक करू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.